ओम काळेश्वरी. नमस्कार मित्रांनो, मला बरेच जण या ठिकाणी दरबारामध्ये येऊन भरपूर काही प्रश्न विचारतात आणि त्या प्रश्नाचं मी योग्य रीतीने मार्गदर्शन करण्याचा भरपूर वेळा प्रयत्न करतो आणि भरपूर जणांना या ठिकाणी छोटे छोटे मी तोडगे सांगत असतो. ते तोडगे सांगून देखील भरपूर जणांना काही गोष्टींमध्ये फरक पडत नाही. तर त्यासाठी मी आज तुम्हाला एक थोडक्यामध्ये काही गोष्टी सांगणार आहे की आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आणि आपल्या व्यावहारिक जीवनामध्ये आपण काय परिवर्तन करायचं आहे आणि काय परिवर्तन करायचं नाही, तर ते मी तुम्हाला सांगत आहे. जसं की आपण पहिल्यापासून पाहतो की पूर्वी आपण खेडेगावामध्ये ज्यावेळेस राहायचो किंवा आता प्रत्येक ठिकाणी शहरीकरण झालेलं आहे, त्यामुळं घराच्या जवळ दुकाने वगैरे उपलब्ध आहेत. तर पूर्वी गावामध्ये कुठंतरी एक दुकान असायचं आणि घरामध्ये समजा एखादी वस्तू संपली तर शेजारची लोक एकदम जवळीकपणा असायचा आणि त्या शेजारच्या लोकांकडून समजा मिरच्या संपल्या तर घरातल्या जवळच्या लोकांकडून आपण मिरच्या आणायचो आणि मग आपण आणल्या की नंतर त्यांना त्या मिरच्या द्यायचो किंवा दोन चार टमाटे आणली की नंतर आपण आणले की नंतर त्यांना ती द्यायचो. असं उसणं पासणं अन्नधान्याचं पण होत असायचं. तर शनिवारचं आपण कधी कुणाला उसणं तेल आणि मीठ द्यायचं नाही, तर हे तुम्ही अगदी लक्षात ठेवा. शनिवारचं कुणाला तेल आणि मीठ कधीही उसणं द्यायचं नाही आणि असं पण द्यायचं नाही. तसंच दुसरं असं की आपण बघा पूर्वी नखं विखं आमुष्याला काढले की घरातले वडीलधारे किंवा आजी आजोबा खवळ्याचे, आज आमुष्या नखं काढू नको, आज सोमवार आहे. तर ह्या गोष्टी आता काळाने ह्या सगळ्या संपुष्ट होत चाललेल्या आहेत. कारण घरामध्ये आजी आजोबा आता राहिलेले नाही, कारण घरं बारीक पडतात. काही काही लोक वयस्कर लोकांचा कंटाळा येतो म्हणून ते वेगळे त्यांना वेगळे ठेवतात, वृद्धाश्रममध्ये ठेवतात. घरामध्ये हे त्यांची पूर्ण फॅमिली असते आणि त्याच्यामुळे घरात सांगायला असं कोण राहिलेलं नाही. तर पहा, आपण सोमवारी आणि आमुष्याला नखं काढायची नाही, सोमवारी आणि आमुष्याला. तसंच सोमवारी, आमुष्या आणि शनिवारी ह्या दिवशी नखं काढायची नाही. इतर वेळेस नखं काढायच्यात आणि नखं संध्याकाळची पण काढायची नाही, दिवसभरात नखं काढायच्यात. तिन्ही सांजेला नखं काढायची नाही किंवा रात्रीची नखं काढायची नाही. नखं काढलेली ही आपण इकडं तिकडं अस्ताव्यस्त टाकायची नाही आहे, ती नखं आपण कचऱ्यामध्ये टाकायचे आणि ती कचरकुंडीमध्ये गेली पाहिजे. तर तुम्ही याची काळजी घ्या. तसंच आपण आपल्या अंगावरचे कपडे आपण एखादा आपला मित्र आहे त्याला घालायला देतो. जर आपण आपल्या अंगावरचे कपडे एखाद्या मित्राला घालायला दिले आणि त्याच्यावरती काय नकारात्मक शक्ती आहे आणि ती कपडे त्याने परत आपल्याला दिले तर त्याच्या अंगावरची नकारात्मक शक्ती आपल्या अंगावरती येते.
तर त्यामुळं पण आपल्याला दरिद्रीपणा येत असतो. त्यामुळं आपण एखाद्याला कपडे दिले घालायला तर ते कपडे परत घालू नका. तसंच आपली घालायची कपडे जर आपल्याला ती बसत नाहीये, आपल्याला ती कपडे कुणाला तरी कायमची देऊन टाकायच्यात, तर तुम्ही मिठाच्या पाण्यामध्ये कपडे बुडवा, वाळवा आणि नंतर त्यांना देऊन टाका. ते कपडे परत तुम्ही घालू नका. अशा पद्धतीने तुम्ही हे करा. त्याच पद्धतीने संध्याकाळचं आपलं जेवण झालं की बरेच महिला कंटाळा करतात दिवसभर कामाच्या धावपळीमुळं आणि संध्याकाळी भांडी तशीच बेसिंगमध्ये ठेवतात. पूर्वी बघा अजून पण खेड्यागावामध्ये संध्याकाळी जेवण झाल्या की महिला भांडी वगैरे घासून घेतात. तर तुम्ही बेसिंगमध्ये खरकाटी भांडी संध्याकाळची ठेवू नका, त्यामुळे पण आपल्या घरामध्ये दुःख दारिद्र्य येत असतं. तर तुम्ही ह्या गोष्टी नक्की तुम्ही तुमच्या जीवनामध्ये आचरणामध्ये आणा. त्याच पद्धतीने संध्याकाळी आपण घर झाडायचं नाही आहे आणि जर समजा काहीतरी कारणास्तव आपल्याला जर घर झाडावं लागलंच तर संध्याकाळी घरातला कचरा घराच्या दरवाजाच्या बाहेर न्यायचा नाही आहे, कचरा बाहेर टाकायचा नाही आहे. हे शास्त्र तुम्ही लक्षामध्ये ठेवा, कारण ही कचरा घरातला कचऱ्यामध्येच आपली लक्ष्मी असते, म्हणून तो संध्याकाळचा घराच्या बाहेर टाकायचा नाही. त्यामुळं पण आपल्या कुटुंबाला दुःख दारिद्र्य येत असतं, म्हणून हे संध्याकाळचा कचरा बाहेर टाकायचा नाही. तसंच बहुतेक महिला त्यांना सवय असते की संध्याकाळी केस विचरायचे, म्हणजे रात्र झाल्याच्या नंतर बऱ्याच जण, तर महिलांना आपल्या जीवनामध्ये स्त्रीला एक देवीचं स्थान दिलेलं आहे. घरातली महिला म्हणजे ही आपली लक्ष्मी असते आणि लक्ष्मीने संध्याकाळची केस ही विचरायची नाही आहे, त्यामुळं पण आपल्या घरामध्ये दुःख आणि दारिद्र्य येत असतं. तर ही घरामध्ये दुःख दारिद्र्य येण्याची प्रमुख कारणं आहे. जी कारणं आमच्या घरामध्ये आमची आजी, म्हणजे मी आमच्या मामांकडे शिक्षण झाले, आमची आईची आई ती दरवेळेस हे सांगायची लहान लहान गोष्टी, आणि ह्या गोष्टी आम्ही तेव्हापासून ऐकल्यात आणि तेव्हापासून आम्ही शिकलोय. तर ह्या ज्या आम्ही ऐकलेल्या गोष्टी आहेत किंवा आम्ही शिकलेल्या गोष्टी किंवा आम्ही अनुभवलेल्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला सांगत आहे. तर तुम्ही ह्या गोष्टी करा. परत एकदा सांगतो, शनिवार, सोमवार आणि आमुशाला नखं काढायचे नाही. इतर वेळेस नखं काढलेली ती कचऱ्यात टाकायची, संध्याकाळची नखं कापायची नाही. तसंच घरातल्या महिलांनी संध्याकाळची केस विचरायचे नाही. जुनी कपडे कुणाला दिलेली ते परत आपण घालायचे नाही. कुणाला कपडे दिली ते मिठाच्या पाण्यात धुवून ते कपडे देऊन टाकायच्यात. घरातला कचरा संध्याकाळी घराच्या बाहेर टाकायचा नाही. रात्रीचं घर झाडायचं नाही. रात्रीची भांडी बेसिंगमध्ये ठेवायची नाही. ह्या गोष्टी तुम्ही करा, पहा तुम्हाला किती त्याच्यामध्ये फरक वाटेल. आणि मंगळवार आणि शुक्रवार, मंगळवार आणि शुक्रवार, मंगळवार हे देवीचा वार आहे. मंगळवारी आणि शुक्रवारी तुम्ही कोणालाही उसने पैसे देऊ नका.
जर तुम्ही मंगळवारी शुक्रवारी तुमचे पैसे कुणाला उसने दिले तर ते दिलेले पैसे तुम्हाला लवकर मिळणार नाहीयेत. त्यामुळं मंगळवारी आणि शुक्रवारी उसने पैसे कुणाला द्यायचे नाहीयेत, ह्याचं पण तुम्ही लक्ष राहू द्या. त्यामुळं पण आपल्या जीवनामध्ये दुःख आणि दारिद्र्य येऊ शकतं. त्याच पद्धतीने <clears throat> आपल्या घरामध्ये जर आपण किचनमध्ये किंवा चुलीवरती जर आपण दूध ठेवलं आणि जर ते दूध ओतू जायला लागलं तर आपण घरातल्या व्यक्तीला असं म्हणायचं नाही की दूध ओतू जाते जा बंद कर. आपण जायचं स्वतः आणि तो दुधाचा गॅस किंवा चुलीतलं जाळ मागं घ्यायचा आहे किंवा गॅस बंद करायचा आहे, चुलीतलं जाळ मागं घ्यायचा आहे आणि ते दूध ओतून जाण्यासाठी थांबवायचे. तर ते एक आपण गोष्ट बोलायची नाही. तर एवढं तुम्ही करा, नक्कीच तुम्हाला फरक पडेल. आणि पहा ह्याच्यातून किती तुम्हाला छान वाटेल. आणि ह्या गोष्टी तुम्ही अवलंबा तुमच्या व्यवहारिक जीवनामध्ये, कौटुंबिक जीवनामध्ये ह्या गोष्टी तुम्ही हे करा. पहा तुम्ही हे एखाद्या जुन्या वयस्कर 70-75 वर्षाच्या आजींना विचारा की हे सांगितलेलं पप्पांनी ह्या गोष्टी सांगितलेल्या बरोबर आहेत का, तर त्या काय सांगतात बघा आणि नक्की मला कमेंटमध्ये सांगा ही याच्यावरची तुमची प्रतिक्रिया काय आहे हे मला सांगा. आता बऱ्याच जणांचं म्हणणे काय आहे की आता हे वैज्ञानिक युग आहे, म्हणजे शिक्षणाकडं सगळ्यांचा ओघ आहे, वैज्ञानिक युग आहे. वैज्ञानिक युगामध्ये असं काही नसतं. तर मला पण मान्य आहे, वैज्ञानिक युग आलं तरी माणसाला जे नित्यक्रमाच्या हे आहेत ते माणसाला नित्यक्रम करावा लागतं. सकाळी उठला, आंघोळ झाली, आपण सकाळीच आंघोळ करतो, आंघोळ झाल्या की नाश्ता करतो, देवपूजा करतो. हे नित्यक्रम काय कुणाला चुकलेला नाही. हा काळाच्या योगाने माणूस पूर्वी 5 वाजता उठायचा तर आता 8 वाजता उठतोय. तर एवढं फक्त होत असतं. संध्याकाळी लवकर झोपायचं तर आता मुलं किंवा एक मुलं मोबाईलच्यामुळं किंवा ह्याच्यामुळं हुशार, पण जे काय आपल्याला ते सर्व पहिल्यासारखंच आहे, फक्त विज्ञानामुळे थोडंसं फास्ट आपला आता आहे. तर बऱ्याच जणांचं असं म्हणणं ही अंधश्रद्धा आहे, पण पहा तुम्ही श्रद्धा ठेवून मी या सांगितलेल्या गोष्टी करा, तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला नक्की फरक पडेल. हे माझं 100% मत आहे, हे मी अनुभवले, तुम्ही अनुभवा आणि ह्याच्यातून तुमची प्रतिक्रिया काय आहे ते मला नक्की सांगा. ओम काळेश्वरी. आणि आईसाहेबांची पूजा तुम्हाला कशी वाटली आई काळूबाईची पहा. छान सुंदर अशी साडी माझ्या शिष्याचा शिष्य त्यांनी घातलेली आहे. ही अंबाबाईची साडी किती छान घातली, यल्लामाची साडी किती छान घातली पहा आणि कमेंटमध्ये मला नक्की तुमच्या प्रतिक्रिया कळवा. ओम काळेश्वरी. फोटो काढतो का असं म्हणून?